star pravah वाहिनीवर येणारी नवी मालिका lagnanantar hoilach prem लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. येत्या सोळा डिसेंबर पासून सायंकाळी सात वाजता सुरू होणारी ही मालिका नात्यांमधील गुंतागुंतीची गोष्ट आणि अरेंज मॅरेजमधून उलगडणाऱ्या हळुवार प्रेमकहाणीचा प्रवास मांडणार आहे. प्रेमविवाहावर आधारित कथा आपण अनेकदा पाहिल्या आहेत, पण या मालिकेत अरेंज मॅरेजच्या अनोख्या वाटचालीचं दर्शन प्रेक्षकांना घडेल. सर्वात मोठी उत्सुकता आहे ती mrunal dusanisच्या पुनरागमनाची. तब्बल चार वर्षांच्या ब्रेकनंतर mrunal dusanis छोट्या पडद्यावर झळकणार आहे. मृणाल या मालिकेत नंदिनी मोहिते पाटील ही व्यक्तिरेखा साकारणार आहे. नंदिनी ही एक समाजसेवेची आवड असलेली, सतत इतरांसाठी झटणारी आणि आत्मनिर्भर महिला आहे. मृणालने याआधीही अनेक दमदार व्यक्तिरेखा साकारून प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. त्यामुळे तिच्या या नव्या भूमिकेबद्दल प्रेक्षक चांगलेच अपेक्षित आहेत. मृणालसोबतच स्टार प्रवाहाच्या ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनात घर करणारी अभिनेत्री dnyanda ramtirthkarही या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारणार आहे. ती मृणालच्या बहिणीची म्हणजेच काव्या मोहिते पाटील ही भूमिका साकारतीये. काव्या ही हजरजबाबी, प्रेमळ आणि आपल्या स्वप्नांसाठी सतत झगडणारी अशी उत्साही व्यक्तिरेखा आहे. ज्ञानदाचा सहज अभिनय आणि तिचं खेळकर व्यक्तिमत्व या भूमिकेला न्याय देतील याची प्रेक्षकांनाही खात्री आहे. ही मालिका केवळ मृणाल आणि ज्ञानदावरच थांबत नाही, तर प्रेक्षकांना दमदार कलाकारांची मोठी फौज पाहायला मिळणार आहे. मालिकेत भाग्य दिले तू मला फेम अभिनेता vivek sangle, पिंकीचा विजय असो फेम अभिनेता vijay andalkar यासह अविनाश नारकर, रुजुता देशमुख, कश्मीरा कुलकर्णी, अनुष्का पिंपुटकर, प्रसन्न केतकर, संयोगिता भावे, आभा वेलणकर, विशाल कुलथे, श्रेयस कदम आणि स्नेहल चांदवडकर यांसारखे नामांकित कलाकार झळकणार आहेत. प्रत्येक व्यक्तिरेखा वेगळी असून त्यामधून एक सुंदर गुंफलेली कथा प्रेक्षकांसमोर उभी राहणार आहे. अरेंज मॅरेजमधील आंबटगोड क्षण आणि त्यातून फुलणाऱ्या प्रेमाचा सुंदर प्रवास या मालिकेत मांडला जाणार आहे. ही मालिका प्रेक्षकांना नक्कीच खिळवून ठेवेल याची खात्री आहे. लग्नाच्या गाठी या स्वर्गात बांधल्या जातात असं म्हटलं जातं, पण त्या गाठींमधून उमलणारं प्रेम प्रत्येकाच्या नशिबात येतच असं नाही. अरेंज मॅरेजमधील गुंतागुंतीच्या नात्यांची हळूवार गोष्ट या मालिकेत उलगडणार आहे. ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो तीच व्यक्ती आपली जीवनसाथी होईल हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. मात्र अशा वेळी आयुष्यात आलेल्या जोडीदाराबरोबर कसं नातं फुलतं आणि त्यातून प्रेमाचा कसा उगम होतो हे पाहणं प्रेक्षकांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीने नेहमीच प्रेक्षकांच्या अभिरुचीनुसार उत्तमोत्तम मालिका सादर केल्या आहेत. त्यामुळे या वाहिनीवरील पात्र आणि कथा प्रेक्षकांच्या आयुष्याचा भाग बनल्या आहेत. lagnanantar hoilach prem ही मालिका देखील अशाच प्रकारची ठरणार आहे, यात शंका नाही. सोळा डिसेंबर पासून सायंकाळी सात वाजता सुरू होणारी ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या मनावर राज्य करण्यासाठी सज्ज आहे. तुम्ही ही मालिका पाहायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि spotlight marathi subscribe करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.